नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, सचिन लेंडवे, तावशी.
तावशी. तावशी गावामध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण कसं आहे, कुणाच्या बाजूने आहे?
गावात सध्या भालकेंचं हे आहे वातावरण.
भालकेच्या बाजूने आहे असं तुमचं मत आहे.
हं.
ठीक आहे. तर सध्या आपल्या गावामध्ये काय अ, अडचणी आहेत का किंवा काय प्रश्न आहेत का ते सांगा.
गावामध्ये आहेत रस्त्याच्या समस्या येत्या, लाईटच्या समस्या येत्या.
बर. लाईट आणि रस्त्याच्या समस्या आहे.
हं.
विद्यमान आमदारांचं गेल्या पाच वर्षामध्ये कसं काम आहे आपल्या गावात?
काय कशाबद्दल म्हणताय तुम्ही?
म्हणजे जे काय असेल तुमचे विकास काम वगैरे झालेत का या पाच वर्षामध्ये?
विकास कामाचं काय, इथं फक्त एक सभा मंडप दिसतोय तेवढा आमच्या गावात.
बर.
बाकीच काय कामाची माहीत नाही, थोडेफार झाले आहेत.
थोडेफार झाले. ठीक. तुम्ही अं, भालके निवडून या ये- येईल म्हणतात, काय सांगाल भालकेबद्दल?
हं.
कसं आहे नेतृत्व, कसं आहे?
नेतृत्व एक नंबर आहे भगीरथ दादांचं आणि गरज आहे पंढरपूर तालुक्याला सध्या भगीरथ दादांची.
हम्म. सध्या काय गट वगैरे निर्माण अं, झालेले असे माध्यमातून समजतंय आपल्याला, त्याचा काय फटका बसेल?
नाही, काय फरक पडणार नाही कुठल्याही गटाचा वगैरे काय.
नाही पडणार. आणि अवताडे आणि परिचारक एकत्रच राहिले तर त्याचा काय परिणाम होईल?
नाही, सध्या त्यांचा गेल्या वेळेस थोड्या मताने पराभव झाला होता, एकत्रच होते तेवढा आता ह्या वेळेस होऊन जाईल, ते आमदार होत होतीलच.
विचारतो.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. भारत आत्माराम रणदेवी, माजी सरपंच, ग्रामपंचायत तावशी.
तुमच्या या तावशी गावामध्ये, तुमचं गाव आहे ते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये येतं.
बरोबर.
तुमचे सध्या वारं कोणाचं आहे? आमदार कोण होतील, भावी आमदार?
विद्यमान आमदार अवताडे.
अवताडे. बरं. अवताड्यांचं या गावामध्ये तुमचं जे विकास काम आहे ते कशा प्रकारे आहेत?
भरपूर कामं दिलेत. आत्तापर्यंत कुठल्याच आमदारनं एवढा निधी दिला नाही एवढा निधी तावशी गावाकरता दिलेला आहे.
त्यामध्ये काय काय म्हणजे कोणकोणती कामं केले आहेत?
सभा मंडप घेतला आहे, समाज मंदिर घेतलं आहे दलित वस्तीतलं, परत रस्त्याची कामं आहे ती, मानवाडीचा रस्ता झाला, पाटील वस्तीचा रस्ता झाला, इकडचा आशबीवाडीचा गणपती मंदिरापासून रस्ता केला, हे कॅनलचा कॅनलपट्टी केली, रस्ते भरपूर झाले. आता
बरं, रस्त्याची अडचण नाही काय?
आता एक बुद्ध व्यवहार पंचवीस लाखाचा अजून मंजूर झालेला आहे. आता काम एक चार दिवसात चालू होईल अजून. ते भरपूर निधी आत्तापर्यंत कुणीच निधी दिला नाही एवढा निधी दिलेला आहे आमदार साहेबांनी.
सरकारने जे स्कीम काढले आहेत, लाडकी बहीण योजना किंवा पी एम किसान योजना, तर याचा फायदा हा येत्या ब मतदार मतदानामध्ये होऊ शकतो का?
होणार की, शंभर टक्के होणार.
आपल्या गावची लोकसंख्या किती आहे आता? मतदान किती आहे गावचं?
चार हजाराच्या पुढे.
शेतकऱ्यांना कोणत्या अडचणी आहेत का?
शेतकऱ्याच्या अडचणी आता कसं आहे माहिती आहे का, शास- शासकीय योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, गोरगरिबापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आता काय राहिले मला सांगा, घरकुल प्रत्येकाला दिलेत, गॅस दिला आहेच, त्याच्यानंतर राशन फ्रीमध्ये वाटप आहेच. त्याच्यामुळं ह्या सर ह्या आमदारला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
बरं, मग
सर्वसामान्यांच्या लोकांच्या मनातला आमदार आहे.
ते त्यां-
आणि ह्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगतो, आणि विधानसभा ओपन झाल्यापासून बाप आमदार, बापाचा पोरगा कधी आमदार अजून झालेला नाही, अजून पोरगा आमदार झालेला नाही.
हं.
बघा तुम्ही ह्याच्या अगोदर चालून बघा तुम्ही सगळं.
बरोबर.
त्याच्यामुळं समाधान आवताडे यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
लोकांच्या समस्या वगैरे कसे सोडवतात ते म्हणजे?
सगळ्या गेलेला माणूस कधी मोकळ्या हातानं माघारी आलेला नाही.
बरं, ज्यावेळेस जे लोक मदतीसाठी जातात त्यांची पूर्णपणे मदत केली जाते.
पार्टीचा असो, विरोध पार्टीचा असो, ती स्वतः जरी कुठला विरोध पार्टीचा गेला, ती सांगते ती लोक, आमदार साहेब आम्ही तुम्हाला विरोध केला, आम्ही तुमचा नाही, तरी त्यांची कामं त्यांनी केली.
बरं.
ते कुठल्याही प्रकारचा भेदभाव त्यांनी ठेवलेला नाही आणि भेदभाव ठेवणारा नेता नाही.
हं.
कामाचा माणूस आणि कामाचा आमदार आहे तो.
इथं सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न होता. त्याच्याबद्दल काय विद्यमान आमदारने कुठं काय बोललेलं तर माझ्या ऐकण्यात आलेलं नाही. अ, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, इथं धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे, प्रश्न भरपूर आहेत इथं. लाईटचे प्रश्न आहेत. गेल्या वादळी वाऱ्यात अ, लोकांची घरांची पडझड झाली, घरं उडून गेलीत लोकांची, बागांचं नुकसान झालंय, त्यांची नुकसान भरपाई एक रुपया मिळली नाही. इथं आमच्या गावात त्यांच्या विकास कामाचे फ्लेक्स लावलेत, त्या फ्लेक्सवरची कामं प्रत्यक्षात नाहीत तशी तिथं जे म्हणतायत. आज तिथं आमच्या एक त्यांनी म, लिहिलंय, साहेबराव यादव घर ते मच्छिंद्र यादव घर रस्ता अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा, प्रत्यक्षात गेला तर तिथं अठ्ठेचाळीस रुपये सुद्धा मरून पडलेला नाही. असा असा विकास आहे त्यांचा.
होणार वगैरे असेल का? तुम्ही त- बघितलं का जाऊन?
काय तिथं आता तर दिसत नाही, पण त्यांच्या विकास कामात लिहिलं ते होणार आहे का ते काय होणार आहे ते आम्हाला माहिती नाही, पण सध्या तर असं आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न मोठा आहे आणि बऱ्याचशा असे आहेत, त्यांचा विकास हा कागदावरच दिसतोय आम्हाला.
चालू आहे काम, मुरुम टाकायला आता कुंड मोहिनी टाकायला चालू आहे त्या रस्त्यावर
तर आता होईल काय माहीत नाही अजून, पण मराठा आरक्षण आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे संपूर्ण महाराष्ट्रात. लाडक्या बहिणीचे पैसे अजून काही लोकांचे मिळले नाहीत, बऱ्याचशा जणांच्या अडचणी आहेत आणि आहेत माझ्याकडे तसे कुणाचे मिळाले नाहीत त्यांच्याबद्दल पण काय नाही.
चालू आहे, ते त्रास त्रास लागतात चालू आहे.
इथं फेक समस्या आहे तिथल्या.
लय समस्या येते त्याच्यामध्ये.
शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत की खताचे दर वाढलेले आहेत किंवा लोन म्हणजे आपलं अं, पीक कर्ज वगैरे मिळत नाही किंवा जे काय पहिले घेतलेलं कर्ज आहे ते कर्जमाफी झाली पाहिजे का, म्हणजे कसं?
हो, वाढलीत की. नाही तसं म- आहेत. कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांना. लाईट बिल आता झाले म्हणते काय, अ, अजून काय माहिती नाही. कर्जमाफी तर झालीच पाहिजे. गेल्या मे मे जूनमध्ये एक मोठा वाऱ्यानं आमच्या गावातलं संपूर्ण घरांचं लोकांचं पडझड झाली होती, झाडं आणि बागांचे फळबागांचे नुकसान झालंय मोठ्या प्रमाणात. त्याची काही नुकसान भरपाई मिळाली नाही. त्याचे पंचनामे करून गेलेत, पण त्याची काही नुकसान भरपाई आम्हाला मिळालेली नाही.
हां,
परत तुम्ही चौकशी केली का त्यांच्याकडं?
काहीच नाही, फक्त अधिकारी आले, त्यांनी नुकसान भरपाई पंचनामे केले, शेतकऱ्यांना भेटी दिल्या, कुणाचं काय नुकसान झालंय त्यांनी बघितलं, पण प्रत्यक्षात परत काय त्याच्यावर कारवाई झाली नाही, नुकसान भरपाई मिळेल
पण तुम्ही जे आपले गावाचं नेतृत्व करणारे जे आमदार, विद्यमान आमदार, त्यांच्या कधी तक्रार घेऊन गेलात का की की काय म्हणजे कशामुळे पेंडिंग पडले काय?
नाही. त्यांनी अधिकारी पाठवून अ, पंचनामे केलेत म्हणल्यानंतर अ, त्यांनी सगळेच घेतले होते त्या कागदपत्र आमचे. आधार कार्ड घेतलंय शेतकऱ्यांचं, बँकेचं पासबुक झेरॉक्स घेतले आणि त हे तलाठी, ग्रामसेवक यांच्यामार्फत पंचनामे केले. ते
अजूनपर्यंत काय तुम्हाला रक्कम भेटलेली नाही.
काय मिळालं नाही. हम्म.
ठीक आहे. एकूणच तर काय तुमचं मत काय आहे? तुमच्या गावातून लीड कोणत्या पार्टीला मिळेल, कोणाला मिळेल?
आता येणाऱ्या काळात भगीरथ भालकेंना लीड मिळेल इथे.
एक मतदार म्हणून सध्या काय अडचण आहेत तुमच्या?
अडचण म्हणजे लाडकी बहीण योजनेचं मी फॉर्म भरला आहे, जवळजवळ दोन महिने झाले, अजून त्याचा कुठेही पाठपुरावा झालेला नाही.
बर. पण ते तुम्ही ग्रामसेवकला भेटलात का?
नाही, मी तर मला मॅसेज वगैरे सगळे आलेत.
बर.
पुन्हा त्यांनी डॅबिट लिंक करा म्हणले, बँकवाले गेले की हेलपाटी मारायला लावतात. दोन तीन हेलपाटी झाले तर ते म्हणते तुमचं काम झालंच, आणि बँकेत कर गेलं तर काम झालेलं नाही. मग परत मी इथं पोस्टात खातं उघडलं, आता एक दीड महिना झाला, तरी पण अजून माझे पैसे आलेले नाहीत.
संबंधित अधिकाऱ्याशी तुम्ही भेट घेतली का?
होय, भेटले की भेटलो आहे की त्यांना.
हं.
आणि खताच्याही भयान किमती वाढलेल्या आहेत त्या. शेती तशी करायला परवडतच नाही, पण आता ज्याला इलाज नाही त्याला केल्याशिवाय पर्याय नाही, अशा समस्या आहेत त्या. मग सरकार कुठलं का असेना, पण शेतकरी या समस्या समजून घेणार सरकार कोणच नाही.
शेतकऱ्याचं काहीतरी भलं झालं पाहिजे.
हां, बरं, आता त्यांनी सांगितले घराचे पत्रे लोकांचे उडून गेले, पंचनामे झाले. काय जणांनी विचारलं तुम्ही पत्रेच का उचलले तिथले? मग आता पत्रे घरापुढे तशीच ठेवायचे का माणसांनी? स्वयंपाक कुठं करायचा, उघड्यावर करायचा का? पण आत्तापर्यंत कुठेही प पत्रे उडून गेलेले वगैरे पैसे कोणाला भेटलेले नाहीत.
शेतकऱ्यांसाठी अ, शासनाने कोणते म्हणजे योजना आणल्या पाहिजे जेणेकरून शेत
तिथं टावर लावलाय बघा, तरी लाईट नाही म्हणते वस्ती वाड्या वस्तीवर.
हां ना,
शेतकऱ्यांना त्रास कमी?
त्याच्या घरात टावर आहे मोठा आणि पूर्ण
शेतकऱ्यापर्यंत पोहोचले पाहिजेत,
नाही, काय केलं पाहिजे सांगा ना अजून.
वाड्या वस्तीवर लाईट आहे, तरी हा कार्यकर्ता लाईटचं काम नाही म्हणतोय,
पण शेतकऱ्यापर्यंत पोहोचतच नाहीत. नाही कुठं तर मधीच गडप होतं. या बँकेत गेलं, पीक कर्जासाठी गेलं, पीक कर्जाचा कर्जासाठी तो सुद्धा त्रासदायक आहे सगळ्या गोष्टी.
म्हणून इथं बसलो मी.
बँक कर्मचारी कुणी विचारत नाही.
शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज सुद्धा मिळत नाही.
हां, बँकवाले काय उडवडीची उत्तर देते, अंगात कपडे चांगले नसते शेतकऱ्याच्या, त्यांना प कटमध्ये माणूस पाहिजे, इस्त्री केलेला, इन केलेला, बूट केलेला, असलं ग फालतू माणसाला ते कर्ज देत नाहीत ना. आता माझ्या बँक ऑफ इंडियामध्ये चार पाच हेलपाटे झाले, ते हेच नाही तेच नाही असं म्हणजे काहीतरी समस्या जोडून पाठवून देतात परत.
मग ह्याची दखल कोणी घेत नाही.
म्हणजे कर्ज देण्याची व्यवस्था सुलभ केली पाहिजे.
बरोबर आहे की? कधी गावात तर तलाठी तर महिना महिना नाहीच, ह्याचा कोणी विचारच करत नाही.
हं.
मी किसन जगन्नाथ आसबे, त तावशी.
कसं आहे गावामध्ये कोणाच्या बाजूने वातावरण आहे सध्या?
सध्याच्याला आता चालू आमदाराच्या बाजूने वातावरण असं अवताडे समाधान दादा,
कोणता? अवताड्यांच्या बाजूने चांगलं वातावरण आहे.
चांगलं वातावरण.
ठीक आहे. तर काय अवताड्याने आपल्या गावामध्ये या पाच वर्षामध्ये कोणकोणती कामं केलेली आहेत?
मारुतीच्या मंदिराचं केलं आहे, पुन्हा हे ह्या मंदिराचं सावतामाळे मंदिराचं केलं आहे. रस्त्याची कामं सगळे झाले, ती वाडी वस्तीवरचं रस्तं झाले.
हं.
तर जवळजवळ पंचवीस वर्षात कामं केली नाही ते ह्या खर्डे तावशी रस्त्याचं काम झालं आहे. पुन्हा तावशी चिचुंब रस्त्याचं काम झालं आहे, त्या फुलाचं काम झालं आहे. एकही काम राहिलं नाही आता, सगळे कामं झाले. अजून राहिले त्या समस्या, पण होणार की दमादमानं. आणि आमदार साहेबाला किती तीन वर्ष आमदार आहे, त्यातलं दीड वर्ष कोरोनात गेलं, दीड वर्षच गावलं आहे, दीड वर्षच गावलं आहे. मग तेवढ्या कालावधीत तेवढी कामं केली ती.
एकूण
काम हां कामाची यादी आहे माझ्याकडे घरी आहे, पण ते लय कामं झाली ती. एकही वाडी वस्तीवरचा आता रस्ता राहिला नाही. गावही मोठं आहे, कार्यक्षेत्र मोठं आहे या गावचं.
किती आहे मतदान, किती आहे?
मतदान चार हजार मतदान आहे, मोठं गाव आहे.
नमस्कार, मी समाधान सदाशिव बोरांडे, माजी सरपंच तावशी.
ठीक आहे सर. आपल्या गावाचं वातावरण सध्या कुणाच्या बाजूने आहे?
सध्या bhagirath bhalke यांच्या बाजूनं सत्तर टक्के आहे.
बर, भगीरथ दादा भालके यांच्या बाजूने आहे.
हं.
मग विद्यमान आमदारांनी गावा गावामध्ये कामं वगैरे कसे केलेले आहेत काय?
एक काम बऱ्याच दिवसानंतर एक काम दिलं आहे आपल्याकडे सभा मंडपाचं तेवढं थोडं, आणि बाकीचं काय नाही.
बर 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 ठीक आहे. काय सांगाल भालकेबद्दल, का काय सांगाल, कसे आहेत ते आमदार म्हणून?
आता नानांच्या आशीर्वादानं मागची दहा वर्ष, हे अडीच वर्षाचा कालावधी सोडला तर मागच्या दहा वर्षामध्ये आमच्या गावामध्ये जवळजवळ दोन कोटीची कामं झालेली आहेत. आणि तीर्थक्षेत्र विकासामध्ये ब गटात आपलं गाव असल्यामुळं आतासुद्धा निधी भरपूर मंजूर झालेला आहे आणि तो निधी वापर करून गावात खंडोबाचं मंदिर असेल, गावातले दुसरी मंदिर असतील, आज स्ट्रीट लाईट असेल, सगळं बरंच विकास झालेला होता नाना असताना. पण ह्या अडीच वर्षाच्या काळामध्ये थोडाच विकास झालेला आहे, तो म्हणजे फक्त सभामंडप
या की बसा की.
अशा पद्धतीनं झालेलं आहे इथलं.
सांगितलं कमी.
बर, एकूणच आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये कसं वातावरण आहे?
सध्या तनाळी असो, शेटफळ असो, तावशी असो, सिद्धेवाडी असो, या गावामध्ये नानांच्या आशीर्वादानं भगीरथ दादांना भरपूर मतदान होणार आहे. आमचं तर गाव पहिल्यापासूनच त्यांना भरपूर लीड असतं. अडीच हजार जरी पोलिंग झालं तर दोन हजार त्यांना मत असतात आणि इतरांना पाचशे असतात.
बर, पूर्ण एकूण मंगळवेढा तालुक्याचा विचार केला तर कसं वातावरण?
सध्या तरी वातावरण भगीरथ नानांना दादांना चांगलं आहे. यानंतर अजून विकास वाढणारच आहे. दादांचं जरी मागचं बी आर एस हे काय उगं कालवा असेल तर तो काय कालवा नाही, कारण आम्ही प्रणितीताईंना इथून तावशी किंवा पंढरपूर तालुक्यातून बरंचसं लीड मिळालेलं आहे. त्यामुळं त्यावेळी महाविकास आघाडी या शरद पवार गटाच्या महाविकास आघाडीला भरपूर मतदान होण्याची जास्त शक्यता आहे.
आता बी जे पी सरकारने बऱ्याचशा स्कीम्स आणलेत किंवा आपल्या शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना वगैरे आणलेली आहे, तर त्या योजनेचा प्रभाव हा निवडणुकीवर पडेल का?
काय पडणार नाही, कारण कसं झालेलं आहे, एका बाजूला त्यांनी पंधराशे रुपये दिलेत पण दुसऱ्या बाजूनं त्याच पद्धतीनं काढून घेतलेत. आता सध्याच्या गोडा तेलाचे भाव शंभर रुपयाला जे पाकिट होतं ते आता दीडशे रुपयाला पाकिट झाले, म्हणजे कमीत कमी पन्नास रुपये एका पाकिटमध्ये वाढलेले आहेत. गॅस सिलेंडरचं सहाशे रुपयाचा गॅस सिलेंडर आज बाराशे रुपयाला झालेला आहे. त्यामुळे एका बाजूनं जरी देत असलेला असा असेल तर दुसऱ्या बाजूनं जास्त काढून घेण्याचं पद्धत चालू आहे. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत जे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत, आज खताचे दर कुठेवर पोचले, तर अडीच आणि तीन हजार रुपयाला खताची एक बॅग झाली आणि पहिलं तीच बॅग आम्हाला आठशे नऊशे रुपयाला मिळत होते, म्हणजे जवळजवळ डबल वाढवलेले आहेत. एका बाजूनं देत आहे तर डबल बाजून दुसऱ्या काढून घेत आहे.
ज्यावेळेस मी ग्रॅज्युएट झालो तेव्हापासून राजकारणात आहे. सुरुवात माझी शिवसेनेतनं झाली.
हं.
त्यानंतर वसंतदादा कारखान्यावर चेअरमन केले, विठ्ठलच्या कारखान्यावर.
हं.
वसंतनानानंतर भारतनाना झाले. त्यानंतर आमचे कार्यकर्ते शिवसेनेतले प्रत्येकाच्या सोयीनुसार कुठे गेले हे आम्हाला माहीत नाही, पण जो कारखान्यात चेअरमन असेल त्यांच्या आम्ही पक्षात जायला चालू केलं. कशासाठी तर शेतकऱ्यांचं आणि कामगारांचा प्रश्न, त्यांचं जीवन आणि शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर असो किंवा ऊस असो किंवा कामगार असो, ह्याच्यासाठी आम्ही जे विठ्ठलचं चेअरमन आहे त्यामागं जात राहिलो.
उद्देश एकच होता, आपण ग्रॅज्युएट झाल्यानंतर पोरांना नोकरी मिळली पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. पक्ष कुठला आणि काय कुठला ही माहीत नव्हतं. पण आता नसा नसात बीज पोरायचं हे कार्यकर्त्यांनी पुढे चालू केले. कार्यकर्त्यांच्या काय पोरायचं तर हिंदुत्ववाद बाजूला ठेवायचा, सुरक्षा बघायची नाही. लहान मुलीवर अत्याचार झाला तर त्याला शूटिंग कोणी केलं, त्याला एन्काउंटर कोणी केलं ही सुद्धा बघायचं नाही. मालाला भाव दुधाला असू द्या, माळव्याला असू द्या, ऊसाला असू द्या, केंद्र सरकार ठरवत नाही. कांद्याला असू द्या, राज्य सरकार ठरवत. मराठा आरक्षणाला आरक्षणाचा मुद्दा देत नाही. एकीकडे म्हणायचं बाबासाहेबांनी घटना लिहिली, बाबासाहेबांनी कायदा केली, संसद भवनमध्ये बाबासाहेबांसारखा विचार बी कोणी मांडला नाही. शाहूराजे, फुले, आंबेडकर ही उच्च शिक्षित माणसं, त्यांनी जे विचार मांडला त्यातला कुठला पुढे खासदार आमदार वापरतो त्यातला मला सांगा. आणि आम्ही तर कुठलं कार्य करतोय, आपण एकच काम करतोय, फक्त न्याय देण्याचा चौकात बसून कार्यक्रम करतोय. आणि पोरांना कुठल्या बी नोकरी न्याय मिळवून द्यायचं शेतकऱ्याला, एवढंच जी पक्ष करेल त्यामागं आम्ही आहे. पण आम्ही सच्चे प्रेमक हे भारत नानाच आहे, हे माझं सरपंच आहे इथं. आणि आम्ही इथून पुढं भागीरथदादाचंच काम करणार आहे. आणि जरी भगीरथदादा मागं कारखाना नसला, कुठलं काय संस्था नसली, तर ही गाव आमचं. प्रत्येक मागच्या इलेक्शनचा इतिहास काढा, ह्या चौकात बसूनच लीड दिले. बसून दिले म्हणजे मी कुठला अटील ही नाही, पण माझं कार्यकर्ताच असायचं. नेतो तुम्ही इथं बसा, आमच्या आम्ही कार्यक्रम करतो. एस टी आरक्षण आता धनगर समाज मागतोय, आम्ही मराठा आरक्षणाला आरक्षण मागतोय. ही कडणी आहेत ती माझ्या ओबीसीच आहे ती दोन तीन, आणि आम्ही ही चार मराठी आहेत. पण आम्हाला बी आमच्या हक्काचा न्याय मराठा आरक्षणाला पाहिजेच ना. पण जो प्रश्न कोण उपस्थित करेल संसद भवनात, विधानसभेत, विधान परिषदेत मराठा आरक्षण पारित करेल त्यालाच हा मराठा समाज मतदान करणार आहे. आणि आमचा एकच निर्णय, भगीरथ दादा भालके होई संजय यादव त्यांना माहिती आहे, भरतनानांना माहिती आहे, गावात लीड कायमचं, मागचा इतिहास काढा आणि लीड कायमचा आपला आहे.
नमस्कार, अमित यादव.
ठीक आहे. सध्या गावामध्ये कोणत्या पक्षाची हवा आहे किंवा कोण निवडून येईल आमदार वाटतंय?
पक्षाची हवा बिवा काय नाही.
हं.
मेन मुद्दा, पहिली गोष्ट मी सांगतोय, शंभर टक्के ग्रामीण भाग असो तालुक्या लेवलपर्यंत हे महाविकास आघाडी सरकार बसणार.
भाजपला अजिबात मत लोक देणार नाहीत, कारण त्यांनी कांद्याचं मात्र केलंय, ऊसाचं मात्र केलंय आणि जो कारखानादार कारखानदार ऊसाला दर द्यायला लागला त्याला गोची करायची, त्याला जप्ती आणायची, त्याच्यावर कारवाई करायची आणि त्याला अचानक अर्ध्या रातचं पक्ष बदलायला लावायचा.
कारण काय सांगाल?
अशा गोष्टी आमच्यासारखा तरुण वर्ग हा शंभर टक्के समजू शकतो.
कुणी केलं तालुक्यामध्ये असं?
तालुक्यामध्ये कोणी केलं आता ही तुम्हाला मीडियावाल्यांना मी सांगण्यापेक्षा तुम्हाला मीडियावाले आधीच बातम्या माहीत आहे, कोणी केलं काय केलं, भाजप सरकारनं केलं ऐन वेळा.
हं, हं.
आणि विशेष म्हणजे प्रणिताई शिंदेला ह्या आपल्या मतदारसंघातनं म्हणजे सोलापूरमधनं प्रणिताईला लीड मिळण्याचं कारण तीच आहे त्यांचं, ह्या ऐन वेळेला अशा गोष्टी करणं. आणि फक्त भाजप सरकार हा शेतकरी विरोधी कारवाया करतो आणि हा शंभर टक्के काय जनतेचं मत नाही किंवा काय नाही, शंभर टक्के खरंच आहे.
पंजाबचे शेतकरी अब्दून दमले.
आणि आणि त्याच्यामुळं लोकसभेला त्यांना काल तडाखा बसला, फक्त केवळ कांदा. आज म्हणायचं शेतकरी का नाही, शेतकरी आमकाय, म्हणजे तुम्ही दोन हजार दिलं दीड हजार दिलं तर तुम्हाला मतदान मिळणार नाही, ही शंभर टक्के तितकंच खरं आहे. त्याच्यामुळं भाजप सरकार ही ह्या वारीनं आता ह्या पंचवार्षिकला शंभर टक्के येत नाही, महाविकास आघाडी सरकार बसणार. आता हिथून कोण उभा राहणार आहे, फक्त भाजपचा उभा राहणार आहे किंवा काँग्रेसचा उभा राहणार आहे, राष्ट्रवादीचा उभा राहणार आहे, ह्या प्रश्न वेगळा आहे. कोण उभा राहील, फक्त महाविकास आघाडीचा उभा राहील तो उमेदवार निवडून येणार, एवढी मी शंभर टक्के आज तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे तुम्ही चॅनलवाल्याने तुम्ही काय जरी ही केलं, ही का अमकं इथं लीड आहे, तिथं अमकं तिथं लीड आहे, ते अमकं चॅ चॅनल चॅनलवाल्यांचं तुम्ही किती जरी ही केलं, वावा केली किंवा चॅनलवाल्यांनी ह्याला उचलून धरलं, मीडियावाल्यांचं काय, मीडियावाल्यांना काय इकडे तिकडे केलं तर मीडियावाले उचलून धरते ती एखादी गोष्ट.
साधना साधना विद्यालय हायस्कूलच्या अध्यक्षांचा मुलगा आहे चिरंजीव, जय मल्हार शिक्षण प्रसारक मंडळाचे चिरंजीव.
पण ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या. आज तुम्ही Madha मतदारसंघाचा विचार केला तर फक्त केवळ त्या माणसानं कारखाना तिथं व्यवस्थित चालवला किंवा दर दिलाय म्हणून तो माणूस तिथं हवेत आहे आज. आणि कुणीही काही जरी केलं तर माणूस तो शंभर टक्के निवडून तिथे येतोय. आमच्या बी तालुक्यातली तीच परिस्थिती आहे. भाजप व्यतिरिक्त तुम्ही कुठलाही माणूस इथं तुम्ही धोंडा जरी उभा केला तरी तो माणूस तिथे इथं निवडून येणार. भाजपला का फक्त आम्हाला माणसाचा विरोध नाही, आम्हाला पक्षाचा विरोध आहे.
तिथंच उभं राहा, गाडीवर उभं राहा,
माणसाचा विरोध नाही, आम्हाला पक्षाचा विरोध आहे आणि पक्षाच्या विचारांचा विरोध आहे.
गाडीवर बसा की. हां,
आम्हाला पक्षाचा पण विरोध नाही. आणखीन त्यातनं सांगतो की माणसाचा विरोध नाही, पक्षाचा विरोध नाही, आम्हाला फक्त पक्षाचा विचाराचा विरोध आहे. पक्ष हा फक्त नोकर वर्ग, त्याला ती बाबा तुमचा महागाई भत्ता वाढवला, अमकं वाढवलं, तुम विचार करण्याची गोष्ट आहे. उतारवालं उतारा ज्याचा आहे शेतकरी किंवा उतार्यावर जगणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे, नोकरीवर जगणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे.
मुळात आपला मा भारत देशच सत्तर टक्के कृषी प्रधान.
त्याच्यामुळं फक्त भाजपला फटका ह्या बारीने का बसल, तर फक्त ह्या ह्यांच्या शेतीच्या धोरणामुळे भाजपला फटका बसणार आहे.
नाव नाही.
लाडकी बहीण योजना काय, कशातून लाडकी बहीण योजना आणली आहे, कुठून आणली आहे?
कुठनं आणले? लाडकी बहीण योजना आली, लाडकी बहीण योजना आली नाही, थांबा जरा, लाडकी बहीण योजना आली बरोबर आहे.
ए आम्ही आम्ही तिकडे देतो.
लाडकी बहीण योजना यायच्या अगोदर त्या आता इथं बायका नाही तर नाही तुम्हाला त्या बायका बोलल्या असत्या. कारण बायका आता एक बायका नाही बोलण्यापेक्षा मी सांगतो की तुमची मी पिशवी घेत होतो, तेलाची पिशवी आम्हाला पंचावन्न रुपये मिळत होती. आज तीच पिशवी लाडकी बहीण योजना आली, पहिला हप्ता जमा झाला का एकशे पंधरा रुपये झाली, दुसरा हप्ता जमा झाला एकशे पस्तीसला झाली, आज तिसरा हप्ता झाला एकशे चाळीस पंचेचाळीसला पिशवी तीच मिळायला लागली.
पेट्रोल पेट्रोल डिझेल बरं, मुस्लिम समाजाने येते त्यांच्या.
तुम्ही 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 दीड हजाराचं दिलं तर तुम्ही हितनंही केलं ना सगळं, मग तुम्हाला आम्ही एवढी येडं नाही, काय जनता एवढी येडी नाही, जनता सुज्ञ जनता आहे, सजग जनता आहे.
ऐका घे,
त्याच्यामुळं तुमच्या सगळ्या कुरघोड्या सगळं तुम्ही कुठनीकडे कुठं नेताय, कुणीकडे कुठं देताय, कसलं देताय, काय देताय हे आम्हाला पक्कं माहीत आहे. आम्ही बी ठरवलंयच तुम्ही द्याचाल तेवढं घ्यायचं, पण तुम्हाला काय करायचा आणि तुमच्या टप्प्यात आल्यावर कसा कार्यक्रम करायचा ते आम्ही कार्यक्रम बरोबर करणार.
म्हणजे
ही गोष्ट तुम्ही आणखीन हे मतदान झाल्यानंतर तुम्ही आम्हाला इथंच येऊन विचारा, आम्ही इथंच असतोय.
मतदार ठरवणार.
ही गोष्ट खरी आहे खोटी फक्त आम्हाला येऊन सांगा.
माझं नाव उस्मान चांदसो आतार, मुक्काम पोस्ट तावशी, तालुका पंढरपूर, राज्य महाराष्ट्र, देश भारत, मुस्लिम समाज, महाविकास आघाडी.
कोण निवडून येईल वाटतं?
महाविकास आघाडीतला दगड जरी उभा केला तरी निवडून येणार.
बर, ठीक आहे. विद्यमान आमदारांनी अ, कशी कामं वगैरे कशी केलीत काय गावात?
ती रुतलं कमळ रुतलं चिखलात, आता निघत नाही पाच पन्नास वर्ष.
हं, बर, ठीक आहे.
देशातनंच रुतलंय आता.
हं, हं, हं. म्हणजे त्यांचीच सत्ता राहील म्हणताय का?
महाविकास आघाडी सत्ता राहणार.
हं,
आणि महा हे विधानसभेचं इलेक्शन झालं की केंद्रातलं सुद्धा सरकार कोसळणार.
हं,
मी काही ज्योतिषी नाही, पण लोकांचं लोकमत इतकं नाराज झालं आहे.
हं, हं,
अहो एकशे पाच रुपयाची तेलाची पिशवी गेल्या महिन्यातली आता एकशे पंचेचाळीसला झाली.
हं.
एक वर्षाला वर्षात दिलेल्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये एका महिन्यात वसूल केलं. असं ते खोके खोके सरकार आहे, खोके. त्याला आम्ही मुस्लिम समाज नव, देशातला नव, राज्यातलं सुद्धा कोण किंमत देणार नाही.
तावशी तालुका पंढरपूरमधून मतदार बोलतोय.
कुठनं बी येतंय ते कुठं धरून राहत नाही.
सध्या निवडणुकी विधानसभेच्या निवडणुकीची हालचाल चालू झालेली आहे.
कॅमेरा द्या दोघं.
ह्याच्यात अजून कोणत्या पक्षातून कोण आहे ही काय अजून सत्य ठरलेलं नाही. ज्या वेळेला जर भगीरथ भालक्याचं जर फिक्स झालं तर तालुक्यातून ते निवडूनच येणार. आणि त्यातल्या त्यात सांगतो की आमच्या तावशीचे नेते संजय यादव ज्या बाजूला असतील त्या बाजूला मतदानाचा कौल आहे.
मी doctor Rajendra Duryodhan Yadav, N C P Sharadchandra Pawar गटाचा पंढरपूर तालुका सहसंघटक म्हणून काम करतो. साहेबांचा जो आदेश येईल आणि ज्यांना तिकीट देईल त्याचा आम्ही अगदी मन लावून तळागाळात पोचून तो उमेदवार आणि निश्चितपणे महाविकास आघाडीचा पवारसाहेब जो उमेदवार देतील तो शंभर टक्के विजयी होणार.
इस्माईल रसूल मुलानी, तावशी, तालुका पंढरपूर.
ठीक आहे. सध्या आपल्या गावाचं वातावरण कसं आहे? कोणते कोणता पक्ष निवडून येईल वाटतं?
गावाचं वातावरण सगळीकडनं चांगलंच आहे.
बर
कोणता पैलवान प्रसिद्धी होतोय अजून ते जाहिरातच नाही, तर कोणाला म्हणून नाव ठेवावं.
बर बर नाही, एक तर अवताडे आणि दुसरं आपलं भालके, हे दोघं.
अवताडे आहे, भालके आहे, परत ती धोत्रे आहे, परत ती कोण ते शिवसेना आहे.
नाही, पण प्रमुख जे शर्यतीत आहेत त्यांचेच नावं घेणे योग्य आहे.
रेसमधले भालके, अवताडे.
हम्म.
हां,
त्यापैकी कोण येईल वाटतंय तुम्हाला?
आता कसं आहे, चालू आमदारांनी कामं भरपूर केली ती, चांगली केली ती
हम्म.
काय,
हम्म.
पण आमदार चांगला पण पक्ष चांगला नाही.
बर.
पक्ष हा जातीवादी आहे, कारण सळो की पळू करून सोडले.
हम्म, हम्म,
आमदार चांगला आहे, आमचा आमदारला विरोध नाही आमचा.
हम्म.
हं, आमदारांनी कामं भरपूर केलेत, त्याच्यामुळं लोकाला कॅनलला रस्ते दिले, र शेतात रस्ते केलेत, देवासाठी देणगी दिले, सभामंडप दिलं आहे.
सभा मंडप दिले,
ज त्यांच्या कालावधीत चांगलं दिले भरपूर.
स्मशानभूमीचं कंपाऊंड दिलं.
आमच्या मुस्लिम समाजासाठी वॉल कंपाऊंड दिलं आहे. त्याच्यामुळं आमदार ब समाधानदादा होतील असा अंदाज आहे आमचा.
आम्ही काय पक्ष बघत नाही माणूस.
हां, आम्हाला काय पक्षाची काय गरज नाही, माणूस बघतोय, काम बघतोय आम्ही.
नमस्कार, मी बालू मुलानी तावशी. सध्याच्या वातावरणामध्ये तावशी गावात पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे यांनी तावशी गावासाठी साठ सात कोटी एकाहत्तर लाखाचा निधी दिला आहे. त्यामध्ये सर्व समाजाच्या सम म्हणजे सर्व समाविष्ट आहेत समाज. प्रत्येकाला दलित वस्तीत निधी आहे, माळी समाजाला निधी दिला आहे, मुस्लिम समाजाला दिला आहे आणि गावातले सभामंडप आहे. ते आत्तापर्यंत ब्रिटिश काळापासून जे रस्ते झालं नाही तर ते रस्तं माननीय समाधानदादांनी केले. त्याच्यामुळं समाधानदादा निवडून यावं आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे आणि आमचा पाठिंबा त्यांनाच राहील.
भालकेंचे भारतनानाचे काम मागटल्या ह्याच्यात चांगलं असल्यामुळे ह्या बारीनं भल भगीरथ दादा ह्यांना निवडून देण्यास सगळ्यांचं मत आहे.